नमस्कार शिक्षक बांधवांनो आवाज येतोय का माझा नमस्कार परत एकदा सर्वांचं आजच्या लाईव्ह सेशन मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे मी काही माहिती सांगण्याच्या अगोदर माझा असा आग्रह आहे की ही लिंक जास्तीत जास्त आपल्या शिक्षक बांधवांपर्यंत जाऊ द्या लाईक करा शेअर करा कमेंट सुद्धा करा आणि आपले जे काही शिक्षक बांधव झोपलेले आहेत आपण वर्गात दररोज दर्थ विद्यार्थ्याला शिकवतो देरे हरी आणि पलंगावरी अशी कृती नसली पाहिजे प्रत्येकाने आपल्या हक्कासाठी आपल्या आप फायद्यासाठी लढलं पाहिजे नशीब आहे की आपण महाराष्ट्रात या भारतात जन्माला आलेलो आहे कारण अनेक आसमानी आणि सुलतानी संकट आल्यावरती इथला तरुण वर्ग पेटून उठला आणि त्यांनी प्रत्येक संकट आपल्या एकीच्या बळावर ताकदीच्या बळावरती काय केलेलं आहे हकलून लावलेलं आहे त्यामुळं आपण असे धडे दे देतो पण ज्यावेळेस आपल्यावर संकट त्यावेळेस कुठंतरी शिक्षक कमी पडतोय असं या ठिकाणी आपल्याला म्हणून मला आवर्जून तुम्हाला सांगायचंय जे कोणी लाईव्ह आलेले आहे जे कोणी हा व्हिडिओ बघताय तर कमीत कमी आपल्या मित्र परिवार आपल्या स्टाफच्या शाळेच्या ग्रुपवर याची लिंक तुम्ही टाकावी की ते झोपेल शिक्षक काय व्हावे जागृत व्हावे सगळ्यात पहिला प्रश्न बांधवनो कि आज आपलं या युती महा सरकारचं पहिलं आर्थिक अधिवेशन ही सुरू झालेलं आहे आणि अधिवेशनामध्ये बांधवांनो प्रत्येक विभागाला त्यांनी भर भरून काय दिलेलं आहे निधी दिलेला आहे आणि मागच्या सरकारमध्ये शेवटी शेवटी जेवढे काही जी आर काढले बांधवणू त्या प्रत्येक जे आरवणूक काय मिळालेला आहे निधी मिळालेला आहे त्यापैकी फक्त आपलाच असा शिक्षकांच्या टप्पावाडीचा जो काही जे आर आहे याला या अधिवेशनामध्ये या म्हणजे आज पुरवणी मागण्यामध्ये कुठेही बांधवणूक कसल्याही निधी मिळालेला नाही मी गेल्या आठ दिवसापासून सोशल मीडियावरती वेगवेगळ्या ग्रुपवरती वरती, वरती, वरती सांगतोय की आजी दादा पवार म्हणजेच आपले अर्थमंत्री या हे आपल्या प्रश्नाशी काय नसतात नसतात मध्ये ते दोनदा आले म्हणजे मागच्या महिन्यात आले परतूर अगोदर जालना शहरात सुद्धा आले आम्ही खूप आटापिटा करून बांधवून त्यांच्यापर्यंत पोहोचलो परंतु जिती जितकी उत्सुकता त्यांनी या प्रश्नाच्या संदर्भात द्यायला पाहिजे होती ती त्यांनी दिलेली नाही दोन्ही वेळेस त्यानंतर शिक्षक आमदार सन्मान्य विक्रम काळे साहेबांनाही आम्ही भेटलो त्यांनाही आग्रह केला की तुम्ही दादांना पत्र लिहा दादांच्या आग्रहात तुम्हीच हे करू शकता कारण अधिवेशनामध्ये तुम्ही, तुम्ही प्रश्न विचारता गेले गेले काय म्हणून आपण त्याला वीस वर्ष झाले तुम्ही प्रश्न मांडता परंतु नुसतं मांडून होणार नाही त्याच्या अगोदर काहीतरी केलं पाहिजे परंतु हे सगळं झालं बांधव तरी सुद्धा आपल्याला निधी मिळाला नाही आता त्याचे ठराविक दोन तीन असे महत्वाचे काय बांधवणूक कारण आहे नंबर एक की मागच्या सरकारने जी काही लाडकी बहिणी योजना आणली होती तिला जो काही निधी लागतो ती निधी देण्याची खरंच आपल्या सरकारची कुवत नाहीये त्या म्हणतात ना मराठीमध्ये घरात नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा अशी काय गोष्ट आहे तुम्ही म्हणता शिक्षक आज लईच गरम झालेले कारण बांधवणू की चक्क ही शिक्षकाची फसवणूक आहे की निवडणुकीच्या तोंडावरती गेल्या वीस वर्षाचा प्रश्न प्रत्येक सरकार आल्यावरती शिक्षकाच्या हातावर हो सगळ्यांनी तुलयास आहे एकनाथ एकनाथजी शिंदे साहेब म्हटल्यावरती थोडस सा असं वाटलं होतं की हा माणूस संवेदनशील आहे सर्वसामान्याचा आहे हा प्रश्न काय करेल मिटवेल आपला परंतु त्यांच्या सरकारमध्ये परत आजी दादाच येऊन बसले म्हणजे ज्याला आपण इतके दिवस काय झालो होतो बांधवांनो कंटाळलो होतो मी खरंच सत्य परिस्थिती मांडतो म्हणजे आता काही म्हणते की असं बोलण्याने असं होईल तसं तसं होईल मग मजीदाचे आम्ही पार पाये धरले आजीदादाचं होम हवन केलं आजीदादाचा अभिषेक केला काही म्हणजे काय म्हणू आपण त्याला काहीच राहिलं नाही अजिबात काय म्हणता त्याच्याकरता आता आपल्याला पाहिजे जागृत झालं पाहिजे जा जा आपण त्याच्याशिवाय हा प्रश्न आपला मिटणार ना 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 नाही आणि खऱ्या अर्थाने ही वास्तविक परिस्थिती मी का तुम्हाला सांगतोय माझ्या ऐवजी खऱ्या अर्थाने पहिलं हे कोणी सांगायला पाहिजे की आपलं या अधिवेशनामध्ये आपल्या निधीची पूर्तता झालेली दा नाही निधी मिळाली नाही हे सगळ्यात अगोदर शिक्षक आमदारांनी सांगितलं पाहिजे नंबर दोन हे वास्तविक परिस्थिती कोणी सांगायला पाहिजे बांधवांनो जे काही संस्थापक अध्यक्ष आहे संघटनेचे अध्यक्ष आहे संघटनेचे नेते म्हणून स्वतःला मिरवत असतात सोशल मीडियावर टाकत असतात त्यांचं दुसऱ्या नंबरचं एक काम होत की बांधवणं आपण एकत्र आलो पाहिजे की नुसता पाठपुरावा केल्याने त्याला प्रेशर येत नाही आणि जो पाठपुरावा करायला जे लोक जातात त्यांचं इम्प्रेशन पडत नाही आणि ते मात्र बरे आजी दादा त्यांना खऱ्या अर्थाने जे प्रेशर पाहिजे ते प्रेशर तयार करायला आपण खऱ्या अर्थाने काय झालं चुकलो आता हे दोन व्यक्ती एकनाथ शिंदे साहेब कशाला हाच म्हणतात विषय नाही ते हाच म्हणणार आहे त्या माणसाचा मूळ स्वभाव काय आहे माहिती काही प्रश्न असला की तू काय करणे लगेच सोडवणे फडणवीस साहेब थोडस चर्चा करू शकते एखाद्या आकडे किती आहे निधी किती आहे परंतु आजीदादाचा असा स्वभाव आहे की ज्या गोष्टीतनं माझ्या पक्षाला माझ्या आमदाराला किंवा मला जर काही फायदाच होत नसेल तर त्याला निधी का द्यायचा आणि ते सातत्याने त्यांचं म्हणणं असायचं की तुम्ही बॉन्ड लिहून दिलं तुम्ही बॉन्ड लिहून दिलं तुम्ही बॉन्ड लिहून दिलं खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात सर्वात जास्त शिक्षक त्यांच्याच विचारधारेचे आणि त्यांच्याच विचारधारेचे जे काही पदवीधर आमदार गेले सातत्याने पंचवीस वर्षापासून हे शिक्षक बांधव त्यांचा प्रचार प्रसार करून बांधव त्यांना निवडत आलेले आहे त्यामुळे त्यांना झळज नाही ना कुठली की शिक्षकांना पगार दिला तो तोटा होतो किंवा नाही दिला तर तो तोटा होतो दिला तर फायदा होतो त्यामुळे त्याची झळच नाही त्यामुळे आपल्याला सगळ्याला या अधिवेशनामध्ये बांधवांनो निधी मिळवण्यासाठी एकच थोडीशी आशा आहे आता काही मी तर आशा सोडूनच दिलेली की ह्या याच्यामध्ये होणार नाही पण काही जण म्हणतात किंवा सन्मानित देशपांडे साहेबांचा एक व्हिडिओ आला की दहा तारखेपर्यंत आशा आहे आता दहा तारखेपर्यंत असं सतत ते आजचं मरण उद्याच परवा म्हणजे एकवीस तारखेला इतिशिची बैठक झाली माहिती अशी कळाली होती की आपली फाईल बाजूला आपली फाईल बाजूला टाकली बाजूला टाकली आक्रमकतेने आपण पाठपुरावा केला पाहिजे साहजिकच आपण आंदोलन नाही करत पण शे दोनशे पाचशे सहाशे समजा दोन तीन हजार लोक एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यालयामध्ये जर गेले की साहेब तुम्ही मुख्यमंत्री असताना हा जी आर निघाला होता मग आता तुमच्या जी आर ला आधी दादा पवार केराच्या टोपली त्यांनी ते टाकत आहे म्हणजे एक सहकार्याच्या कालखंडामध्ये निघालेला जी आर ला दुसऱ्या मुख्यमंत्री बदलताना तुम्ही त्याला निधी का देत नाही हा खऱ्या अर्थाने एकनाथजी शिंदे साहेबांना खूप मोठा अपमान आहे खरं यांनी घेतलेला निर्णय आणि मला अजून आवर्जून सांगायचं की सन्मान्य भुसे साहेब हे नवीन शिक्षण मंत्री आहे मुळात त्यांना एक हात नको होत त्यामुळे त्यांना इंटरेस्ट नाही आपल्या प्रश्नामध्ये त्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवला पाहिजे बांधव तुम्ही बघा जे काही आपले परिवहन महामंडळाचे जे काही एसटी कामगार आहे काय जबरदस्त आंदोलन करते संघटनेने जर एकदा ठरवलं तर महाराष्ट्र पूर्ण बंद होऊन जातो आपल्या महिला घ्याय आपण म्हणत असतो की बाबा महिला आहे महिला आहे अरे महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने यशस्वी आंदोलन जर कोण करत तर आमच्या आपल्या अंगणवाडी सेविका अशा वर्कर एकदा जर त्यांनी ठरवलं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या गावातल्या अंगणवाड्या बंद होऊन बांधून सगळ्या त्या दरवेळेस दिवाळीची स्कोड असतात आझाद मैदानावर असतात आणि दरवेळेस पाच हजार दहा हजार चा पगार घेतल्याशिवाय ते दिवाळीला परत काय येत नाही बांधव रिटर्न घरी येत नाही मग शिक्षक बांधव एवढे कसे राहू लागले गाफिर मला आश्चर्य वाटतंय त्यामुळे मला आवर्जून तुम्हाला सांगायचंय खास करून तुम्ही सगळ्यात पहिले तुम्हाला जे जे ऐकते त्यांनी सगळ्यात पहिले जे काही बांधव आपले संघटनेचे अध्यक्ष यांना गदागदा हलवा की तुम्ही असे कसे इतके कसे राहू शकता प्रश्नासाठी मी आदर करतो आदरणीय कांबळेसर असतील जाणकर आपले जामनिक सर असतील शिक्षक आमदार म्हणून म्हात्रे सर असतील देशपांडे साहेब असतील हे खरच प्रयत्न करतात परंतु इतर जे काही शिक्षक आमदार आहेत त्यांनाही फोन करा की आमच्या प्रश्नासाठी कारण खऱ्या अर्थाने दोन महिने बांधवांनो कांबळे सर इतर सगळे सहकारी सर किंवा आपण सर्व दोन महिने बांधवांनो काय केलं होतं आझाद मैदानावरती आंदोलन केलं त्याच्यानंतर तो जी आर निघाला त्याच्या अगोदरही दिवाळीच्या वेळेस बांधवणू कुलकर्णी सरांच्या नेतृत्वात बांधवणू दिवाळीला आंदोलन झालं त्याच्यानंतर कुलकर्णी सर सरांनी पाखरी येथे सुद्धा अन्न त्याग आंदोलन केलं त्यावेळेस शिक्षण मंत्र्यांनी शब्द दिला म्हणजे एवढे मागच्या वर्षात आंदोलन झाले तरी सुद्धा नेमकं ज्या वेळेस काय म्हणू आपण त्याला आपण लढाई जिंकतो पण ज्यावेळेस त करायची वेळ येते त्यावेळेस नेमकी शिक्षकाची हार काय होते तर माझं वैयक्तिक असं आहे की शिक्षक समन्वय संघाची जी काही मुठ हे आपलं काय आहे चिन्ह आहे बांधवांनो त्या मुठीतले जे काही बोट आहेत ते निसटलेले आहे हे सगळे सगळे जे काही संघटनेचे अध्यक्ष हे एकामेकाच्या वाढदिवसालाच फक्त काय करतात म्हणजे एकामेकाला बोल, एकमेकाला गोड बोलतात मला पूर्ण खात्री यांचं कोणाचंच कोणाशी काही जमत नाही सगळ्यात पहिले तुम्ही सगळ्या सगळ्या अध्यक्षांना मला सांगायचंय की आपसातले जे काही वाद असतील जे काही व्यवहार असतील बांधवनो ते तुम्ही तुमच्या घरापुरते तुमच्या वैयक्तिक ठेवा त्या व्यवहारामुळे आणि त्या सगळ्या वादामुळं काय झालं का सगळ्या समन्वय संघाचा सध्या नाश व्हायला लागलेला आहे त्यामुळं मला आवर्जून हात जुनुन विनंती करायची हे आपसातले वाद विसरून सगळ्यांनी प्रश्नासाठी एकत्र या हे जर समन्वय संघाचे जे काही मुख्य सगळे मावळे एकत्र आले तर मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातला कुठलाही प्रश्न सोडण्याची धमक ह्या सगळ्या समन्वयकामध्ये कुठला एक व्यक्ती श्रेष्ठ नसतो प्रत्येकात काही काही वेगळं नाही कांबळे सर मध्ये वेगळं केपी सर मध्ये वेगळे ज्ञानेश चव्हाण सर मध्ये वेगळे कुलकर्णी सर मध्ये वेगळे आपले जामनिक सरमध्ये वेगळे आहे आमच्या जाण्याच्या शेरे सरमध्ये वेगळे खंडे सरमध्ये वेगळं आहे प्रत्येकात काहीतरी वेगळा गुण आहे हे सगळे लोक जर एकत्र एका व्यासपीठावर जर आले बांधवांनो खरंच खूप मोठी क्रांती होती आणि ही आता एकत्र येण्याची गरज आहे देशपांडे साहेब जर भरत असतील की दहा तारखेला एक आशा आहे तर मला आवर्जून सांगायचं आहे बांधवांना महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांनी जर ह्या तिघाही का व्यक्तींच्या कार्यालयापुढे जर दोन दोन तीन तीन हजार शिक्षक येऊन जर यांचं जे काही संपर्क कार्यालय गज भरत नाही बांधवांनो तोपर्यंत या प्रश्नाकडे बांधवांनो कोणीही सहज हे करतो आता तुम्ही आम्ही काय करणार आहे सरला फोन करणार आहे किंवा दुसऱ्या आमदारला फोन करणार आहे साहेब आपो आम्हाला साहेबांशी भेटायचंय आमचा प्रश्न मिटवला पाहिजे ते बिचारे म्हणजे त्यांचे दोन तीन काम असते त्या दोन तीन कामात आपलं एक काम मग आधी त्यांचं काहीतरी काम असत त्याच्यावर होत्या मग ते लटक म्हणते साहेब ते शिक्षकाच्या अनुदानाचा प्रश्न आपल्याच काळात झाला होता ते होणं खूप गरजेचं आहे मग ते हो काय होणार नाही मी सांगतो बोलतो त्यांना मग आता तसं बोलल्यानंतर बांधव न असं चार पाच वेळा झालं तसं करतो होईल मी सांगतो या प्रश्नासाठी बांधवांनो तिघही एकत्र त्यांच्या खात्याचे सर्व सचिव एकत्र येऊन बैठक बांधवानो ती काय झाली पाहिजे शासकीय बैठक बसल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही तो शक्यच नाही कारण थोडी तिडकीने एक लाख हजार कोटीची काय बांधवणूक कमतरता आहे तूट आहे आपल्या आर्थिक अधिवेशनात ती भरून काढायची निवडणुकीत भरमसाठ काय दिलेल्या घोषणा आहे पण आता सत्तेत आल्यानंतर बा दोन चांगल्या चांगल्या योजना काय झालेलं बंद पडलेल्या आहे त्यामुळे असं त्यांना वाटत की दर वर्षाला जे काही आठशे कोटी रुपये किंवा आपण आपला चाललेला दररोजचा एक हजार कोटी रुपये एवढा निधी द्यायचा म्हटल्यानंतर मग त्यांना वाटतं की आपल्याला काय खादा त्याचा कारण मी पूर्ण खात्री सांगतो माणूस आहे दिलदार परंतु ते त्या मतदारसंघात देते ते एखादा आमदार जर त्यांना लयच आवड आता दोन तीन हजार कोटी रुपये देऊ शकते ते आ, ते तितक्या ताकदीचा माणूस नाही आपल्याकडं की त्यांचं मन वळवणारा आणि मी सांगतो मानवतो की खऱ्या अर्थाने आपल्यापैकी किती शिक्षक गेले म्हणजे यांच्याकडे भेटायला आधी दादा ह्या दोघांचा प्रश्नच नाहीये हे द्या ते दिलेलं आहे आधी हे थोडे विचार करतील पण हे पण हे खतरनाक यांच्याकडे किती जण गेले किती शिक्षक आमदार गेले की आधी दादा हे झालं पाहिजे पण एक आमदार जाऊन जमणार आहे का दर वेळेस ते म्हातेसर जाणार देशपांडे साहेब जाणार का बाकीचे आमदार कधी जाणारे कधी तुम्ही त्यांना फोन करणारे त्यांना धाड्यावर तासून त्यांच्या जा घरी जाऊन बसा ना एवढे फोन करा एवढे फोन करा कर, परेशान झाले पाहिजे की आता मास्टर लोक जागे झालेले अरे सोशल मीडियाची ताकद रा, हे राहा तुम्हाला सांगतो ते कराळे सर काँग्रेस सर हक्का महाराष्ट्र पेटीला त्यांनी एमपीसी हे स्वायत्त संस्था असताना त्याचं वेळापत्रक ते बदलू शकते सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला आपला हक्काचा पगार नाही बदलित आहे ना दुसरी एक अत्यंत गोष्ट मला तुम्हाला सांगायची ती म्हणजे अधिवेशनामध्ये उद्याची उद्या किंवा आतापासून जे फोन सुरू करा उद्याच अधिवेशनामध्ये आपलं बांधवनो जे सत्तेतले आमदार आहेत त्यांनीही आवर्जून टाळं फोडला पाहिजे की आपण सत्तेत असताना आपल्या कारकिर्दीमध्ये जी आर निघून जर बांधवनो त्या निधीची पूर्तता जर होत नसेल तर बांधवनो हा खऱ्या अर्थाने शिक्षकावर खूप मोठा काय अन्याय मला तर इतका राग आलेला आहे पण मी थोडा संयम ठेवलेला आहे ही खूप लाचारवाणी झालेला आहे बांधवनो संस्था चालकांना सुद्धा मला हातून विनंती करायची वीस वीस वर्ष तुमच्या शाळेत एक कर्मचारी तुमच्यावर आशा ठेवून सरकारवर आशा ठेवून काय करतोय ते दिन राह तर तुमची ती संस्था तुमची शाळा ती मोठी करण्यासाठी ती जीवाच रान करताय संस्था चालकाने सुद्धा जर ठरवलं तर हा प्रश्न चुटकीस मिटू शकतो आता आमचे आदरणीय संस्था चालक माजी मंत्री राजेश भाय टोपे साहेब सातत्याने प्रयत्न करतात पण त्यांच्या बरोबर जर आणखीन पाच पन्नास जर आमदार काय म्हणून आपण त्याला संस्था चालक आले तर आणखीन इम्प्रेशन पडतं ना आम्हाला सुद्धा लाज वाटते दरवेळेस आम्ही त्यांच्याकडे जातो ते सुद्धा आमदार असताना सातत्याने बांधून आपल्या प्रश्नासाठी झटत होते तसं प्रत्येक तुम्ही सुद्धा शिक्षकाने आपापल्या संस्था चालकडक जा की साहेब तुमची सुद्धा ही आम्हाला पगार काय आहे आहे जबाबदारी तुम्ही सुद्धा पाठपुरावा करा त्याशिवाय होणार नाही मी तीनच काम तुम्हाला सांगितले बांधवनो एक कि दहा तारखेची आशा आहे त्या दहा तारखेच्या आशेसाठी बांधवनो आपल्याला काय करायचंय की हे सगळे शिक्षक आमदार जागृत करायचे नंबर दोन हे सगळे संघटनेचे अध्यक्ष जागृत करायचे तुमचे वैयक्तिक भांडणं ते घरात ठेवा प्रश्नासाठी एकत्र आलतो तू येऊ द्या कोण कसा आहे का आहे पण प्रत्येकात चांगला गुण असतो काहीतरी त्या गुणाचा वापर करूया आपल्या शरीराचा भाग एखादा जर विकलांग झाला किंवा एखादा खराब झाला आपण लगेच तो तोडून टाकत नाही बांधवां तर तशीच गोष्ट माना प्रत्येकात काहीतरी चांगले वाईट गुण असतात त्यामुळे मला तुम्हाला आवर्जून परत एकदा सांगायचं की याशिवाय पर्याय नाहीये वास्तव हेच खरं आहे की आज आपल्याला निधी नाही फक्त दहा तारखेच्या आधी जर का चार पाच हजार लोक जर तिथं ह्या दोन चार दिवसात जाऊन बसले त्याच्यासाठी एक झूम मिटिंग घ्यायला हवा सगळ्या आपल्या अध्यक्षांना आणि पुढचं पाऊल आक्रमक काय घ्यायचंय मग परीक्षेत बहिष्कार टाकणे असेल किंवा परीक्षेचे पेपर न तपासणे असेल नाही दादा हे पारायला पेपरच न घेणे कारण तोपर्यंत पर्यंत तो याच लक्ष काय आपल्याकडे लागणार नाही मी आधी दादाला खूप जवळून ओळखतो जुन्या आमच्या पक्षाचे ती नेते होती ते कोणाच गिनीत नाही महाराष्ट्रात जोपर्यंत हाकार होत नाही मोठा आणि त्यांचेच आमदार म्हणत नाही की आम्हाला सगळ्या शिक्षकांनी सळो पळो करून सोडवले आता दादा यांचा हाताचा पगार दिल्याशिवाय काही काय नाही गत्यंतरच नाही कारण आपण ना शिक्षक आमदाराला फोन करतो ना स्थानिक आमदाराला फोन करतो खरं ईमानदारीने सांगा आम्ही कमीत कमी आमचे जे विद्यमान नवीन आमदार आहे अर्जुन खोतकर साहेब यांच्याकडे चार ते पाच चक्र मारले आम्ही आतापर्यंत किती शिक्षक गेले तुमच्या स्थानिक आमदाराकडं विक्रम काळे साहेबाचं माझे कसे रिलेशन हे महाराष्ट्राला माहितीये पण तरी सुद्धा त्या माणसांनी गोड बोलून सोबत घेऊन मंत्रालयात गेलो का नाही मग तुमच्या विभागात एखादा आमदार घेऊन गेले का तुम्ही तिथं बरं आम्ही तर काही कोणा संघटनेचे संस्थापक नाही प्रदेशाध्यक्ष नाही आम्ही काही असं कधी नेहमी सोशल मीडिया दिसणार नाही तुम्हाला त्यामुळं इथं प्रत्येकाच्या हक्काच्या पगारासाठी प्रत्येकाला काय करायचंय आपल्याला लढायचंय वास्तव लक्षात आलं पगार नाही थोडीशी काय आशा आहे दहा तारखी मला आधी दादा चांगले माहितीये त्यांनी फाईल आपली एकवीस तारखेलाच बाजूला टाकलेली फक्त नशीब तिच्यावर रिमार्क निगेटिव्ह नाहीये बाजूलाच टाकलेली तर त्यामुळं बांधवांनो झालं तर अंतिम ऐन वेळेला झालं तर होईल पण मी सांगतो त्याला पाच ते दहा हजार शिक्षक तिथं मुंबईत पाहिजे दोन चार दिवस दोन चार दिवस सगळ्यांचे कार्यालय तुंब झाले पाहिजे तिकडे तिकडे मास्तर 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 आलक लक्ष त्याशिवाय हा प्रश्न भेटणार तुम्ही म्हणतात आता, आता दहावीच्या परीक्षा सुरू आहे बारावीची परीक्षा सुरू आहे अरे पाच हजार शाळा आणि ज्युनियर कॉलेजेस हे महाराष्ट्रामध्ये एका शाळेचे बांधून दोन दोन शिक्षक जरी पाठवले दहा हजार होते पण आपलं नियोजनच नाही व्यवस्थित नुसतच संघटना स्थापन करायच्या नीट त्याचे तालुका अध्यक्ष नाहीये नीट त्याचे काही मोठ्या मोठ्या शहराचे नाहीये नीट कार्यकारिणी नाही आहे एका एक माईचा लाल असा अध्यक्ष नाहीये की तिने जर स्वतः जर फोन केला तर तिथे साडेतीनशे चारशे लोक येतील एका दिवसात सगळे त्या समन्वय संघाच्या बॅनर खाली आंदोलन असलं तर समन्वय संघ नाव वापरायचं काय असलं तर पुरपणा आपल्या संघटनेचा करायला सोडून द्या ते धंदे इध शरद पवार सारखं एवढा मोठा बलाढ्य चार वेळेस ते काय होते मुख्यमंत्री होते त्या माणसाला सोडून गेले राव लोक आणि ते तुमच्या संघटनेचे तुम्ही काय नाव घेऊन बसले पांचवाणी त्यामुळे मला आवर्जून सांगायचंय की मोठाडपणा सोडून द्या दहा तारखेच्या आत जर तिथं ह्या दोन्ही तिन्ही माणसाचे मन आपण बदलले नाही तर हा प्रश्न परत चार महिने म्हणतो एक वर्ष दूरच गेला किंवा हे जोपर्यंत अर्थमंत्री आहे तोपर्यंत आपल्याला ते काही भेटणार नाही आक्रमक व्हावं लागेल त्याशिवाय पर्याय नाही म्हणजे नाही ठीक आहे एवढं बोलून थांबतो जागृत व्हा तीन काम सांगितले सगळ्या संघटनेच्या अध्यक्षाला फोन करा शिक्षक आमदाराला फोन करा स्थानिक आमदाराला सांगा की आमचा प्रश्न विधानसभेत मांडा विधान परिषदेवाल्याला सांगा विधान परिषदेत मांडा सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांना सुद्धा सांगा विधानसभेत तर नाहीये पण जे अंबादास दानवे संभाजीनगरचे त्यांना सुद्धा सांगा की बाबा आमच्यासाठी काहीतरी तुमची स्टाईलने थोडस प्रश्न मांडा शिक्षकाचे जय हिंद जय महाराष्ट्र